माझे नाव कृष्णात सदाशिव पाटील, राहणार कातळेवाडी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. माझी मुलगी इयत्ता दहावीमध्ये आत्ता शिकत आहे. गेल्या वर्षीपासून नववीमध्ये पण शिकत होती ते, त्यानंतर आता दहावीला आहे. शिक्षण वगैरे आम्हाला बरं वाटलं आहे. शिस्त वगैरे, जेवणाची वगैरे व्यवस्थित आहे. उठून वेग योगासने, व्यायाम वगैरे चा सुरुवातीपासून चालू होत असतो आहे.
नमस्कार, मी अर्चना कृष्णात पाटील, कातळेवाडी येथे राहते, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. माझी बाल्य कार्तिकी कृष्णात पाटील ही नववीपासून इथं आहे. तिचे शिक्षणात बरीच प्रगती झालेली तर दिसतेच, पण त्याबरोबर इथे चालू असणारे एक शैक्षणिक म्हणजे आपले खेळाचे प्रकार जे आहेत त्यातून ती तिनं फारच मोठं नाव कमवलेलं आहे की आमच्या गावामध्ये काय, आमच्या शाहूवाडी अखंड तालुक्यात खेळापासून वंचित असणाऱ्या भागात तिचं चांगलं नाव झालेलं आहे. झारखंडमधले तिच्या ह्याच्यात शासकीय हे शाळेमार्फतच गेलेली होती, तरी पण तिचा नंबर वगैरे आलेले आहेत. आणि इथं पाहिलं तर आपल्या हॉस्टेलची पण सोय चांगली आहे मुलींची. काही म्हणजे काळजी करण्याचं कारणच नाही. इथं मुलींच्यासाठी योग्य ते काळजी तर घेतातच सर, मोठे सर मॅडम स्वतः इथं राहायला आहेत. शिवाय इथं राहण्या राहणाऱ्या ठिकाणी उंचावरून पत्र्यातून म्हणजे उष्णताचा प्रकार जास्त व्हायला लागला, त्रास व्हायला लागला, म्हणून मुलींच्यासाठी खास तिने, मुली काय फक्त रविवारीच त्या ह्याच्यात असतात रूममध्ये, तरी पण तिने मुलींच्यासाठी ख म्हणजे पैशाचा विचार न करता आपले पी यू पीचं नियोजन करून ते व्यवस्थित मुलींना करून दिलेलं आहे. जेवणाची पण इथं व्यवस्था खूप छान आहे. हे काय म्हणजे आपलं पाल्य जर इथे शाळेत घातलं तर काही काळजी करण्याचं कारण नाही.